राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
बोरपाडळे येथील संजीव औद्योगिक सहकारी संस्था बोरपाडळे गट नंबर 450 यांच्यावर लोकशाही संघर्ष सेनेचे संस्थापक अध्यक्ष धनाजी सकटे यांनी गंभीर आरोप केले आहे. संस्थेने नियमांचे उल्लंघन करून चुकीच्या पद्धतीने ठराव मंजूर केल्याचा दावा सकटे यांनी केला आहे. या संदर्भात त्यांनी 19 ऑगस्ट 2025 रोजी उपनिबंधक कार्यालयात निवेदन सादर केले असून दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. लोकशाही संघर्ष सेनेच्या म्हणण्यानुसार 30 एप्रिल 2023 रोजी संस्थेनं आपल्या कार्यालयात चुकीचा ठराव सादर केला. या ठरावात 245पैकी 152 सदस्यांना उपनिबंधक कार्यालयाने कोणतीही सखोल चौकशी न करता या ठरावाला मान्यता दिली, असे सकटे यांचे म्हणणे आहे. यानंतर जेव्हा संस्थेची निवडणूक लागली तेव्हा कलम 40 क नुसार काही उमेदवारांना अपात्र ठरवून त्यांना निवडणुकीपासून वंचित ठेवले गेले. सकटे यांचा आरोप आहे की सहकारी अधिकारी संस्थेतील भ्रष्टाचार लपवण्यासाठी आणि संस्थेला वाचवण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करत आहेत. या कलमाखालील सह्यांमध्ये अनेक मृत व्यक्तींच्या सह्यांचा समावेश असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. धनाजी सकटे यांनी आपल्या निवेदनात म्हटलेलं आहे की त्यांच्या संघटनेने याआधी या संस्थेतील अनियमिततेबाबत अनेक वेळा निवेदन दिलेलं आहे, पण उपनिबंधक कार्यालयाने कोणतीही चौकशी केलेली नाही. या प्रकाराला त्यांनी पन्हाळा येथील सहनिबंधकांनी खतपाणी घातल्याचा आरोप केला आहे. जर उपनिबंधक कार्यालयाने 30 एप्रिल 2023चा ठराव रद्द करून पुन्हा निवडणूक जाहीर केली नाहीच तर 25 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन किंवा उपोषण केलं जाईल आणि यामुळे कायदा आणि सुव्यवस्था बिघडल्यास संबंधित कार्यालय, जिल्हा उपनिबंधक आणि संस्था जबाबदार राहील, असा इशारा सकटे यांनी दिला आहे.